श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 17 मार्चला सोमवार संकष्टी चतुर्थी आलेली आहे. पहा, तर आज आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ पाहणार आहोत संकष्टी चतुर्थीविषयी. चतुर्थी ही दर महिन्यात दोन चतुर्थ्या येत असतात, एक कृष्ण पक्षात एक शुक्ल पक्षात. आत्ता जी संकष्टी चतुर्थी आहे ती कृष्ण पक्षात येत असते आणि अमावस्यानंतरची जी चतुर्थी असते ती पहा आपली शुक्ल पक्षात येत असते. तर ह्या कृष्ण पक्षात जी संकष्टी चतुर्थी येते तिचं हे व्रत आपण प्रत्येकजण पहा गणपतीचं व्रत हे करत असतात. तर संकष्टी चतुर्थीचा उपवास हे भरपूर जण करत असतात. म्हणजेच पहा, मुलं मुली म्हणजे काही बायका म्हणजे खूप मनोकामना पूर्ण गणपती बाप्पा हे लवकर करत असतात. त्यामुळं संकष्ट चतुर्थीचं व्रत हे भरपूर जण करत असतात. तर आपल्याला अशातच या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी म्हणजेच पहा आपल्याला म्हणजे मुलांचे प्रगती होण्यासाठी अभ्यासात किंवा नोकरीत खूप यश मिळण्यासाठी पहा त्यांच्यावरचे जे काही विघ्न संकटे आहेत, दोष आहेत ते सगळे दूर होण्यासाठी आपल्याला मुलांसाठी उपाय करायचा आहे. पहा, म्हणजे मुलांचे कल्याणकारक वस्तू आपल्याला एक वस्तू मुलांसाठी आपल्याला ती गणपतीला अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, ती हिरव्या मुगाचे 108 दाणे. पहा, तर ते आपल्याला कशा प्रकारे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आता सर्वप्रथम पहा, तुम्हाला जर सुतक विटाळ वगैरे जर असेल म्हणजे तर तुम्हाला म्हणजे किंवा मासिक अडचण वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पहा, म्हणजेच महिलांसाठी सांगते की तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आहे. तर पहा की आपल्याला हा उपाय कसा करायचा म्हणजे कशा प्रकारे. आता ज्यांचे मोठे मुलं असतील ना त्यांनी स्वतःचा स्वतः मुलांनी जरी केला ना हा उपाय तरी पण चालेल बरं का, पण आईने केलेला जास्त प्रभावी मुलांसाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सकाळी चतुर्थी आहे, सोमवार आहे, तर ह्या चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी म्हटलं जातं. म्हणजे भालचंद्र संकष्टी चतुर्थी, प्रत्येक चतुर्थीला वेगवेगळं नाव असतं. तसंच ही जी 17 मार्चला सोमवार संकष्टी चतुर्थी येणार आहे तिला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर आता ह्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळी आपण लवकर उठायचं आहे. पहा, आपलं घर अंगण स्वच्छ झाडून वगैरे करायचं आहे, सडा वगैरे रांगोळी वगैरे करायची आहे, आपण आंघोळ वगैरे स्वच्छ करायची आहे, देवांची पूजा वगैरे करायची आहे, गणपतीचाही आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचा म्हणजे पहा तुम्ही पंचामृताने करा किंवा दुधाने करा किंवा पाण्याने करा, कशाने करा, आपल्याला 11 वेळा पाणी वगैरे गणपतीच्या याच्यावरती अंगावरती आपण कसं स्नान गणपतीला अभिषेक करतो त्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि नंतर आपल्याला गणपती बाप्पांना विधिवत चौरंगावर पाटावर आपल्याला पूजा वगैरे मांडून घ्यायची आहे. गणपतीच्या आवडीचे म्हणजे गणपती बाप्पांच्या आवडीचे आपण कसं जेव्हा गणपती घरात बसवतो तेव्हा मोदक म्हणजे नैवेद्य आपण करतो, तसं आपण नैवेद्य वगैरे केला गणपती बाप्पांच्या आवडीचा तरी पण चालेल, पण पूजा करून घ्यायची आपल्याला अगोदर. अष्टगंध, फूल, फळ पहा म्हणजे धूप दीप असं सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा, गणपती बाप्पांना जास्वंदीचं फुल आवडतं तर आपण जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना हिरव्या आपल्याला ते जुडी जी असते ना आपली हरळीची, म्हणजे दुर्वा आपण बोलतो, तर ती आपल्याला दुर्वांची जुडी हिरव्या जे हरळ असते तर त्याची आपली हिरव्या हे हरळींची त्याला दुर्वा म्हटलं जातं, तर त्या दुर्वांची जुडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर संकष्टी चतुर्थी आहे तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य बनवला तर अतिशय उत्तम, पण नाही मोदकाचा नैवेद्य जर तुमच्याकडून शक्य झाला तर तुम्ही गोळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. अशा आपल्याला पंचोपचार गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही पूजा तर आपण सकाळीच करून घेतो, अभिषेक वगैरे सकाळीच करून घेतो, पण ज्यांना जेव्हा शक्य होईल त्यांनी तेव्हा करा. पण आपला हा जो उपाय आहे ना हा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. एकदमच पूजा झाल्या झाल्या पण करू शकता किंवा तुम्ही दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. संकष्टी चतुर्थी ही दिवसभर असते. जेव्हा चंद्रोदय होतो संध्याकाळी तेव्हा आपण संकष्टी चतुर्थी चं व्रत म्हणजे जे उपवास आहे ते आपण सोडत असतो. तर आता आपण पाहूया की कसा उपवास करायचा. हे झालं की पूजा कशी करायची, गणपती बाप्पांना काय वस्तू अर्पण करायच्या, पण आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे म्हणजे आईने मुलांसाठी 108 हिरव्या मुगांचा प्रभावी उपाय कसा करायचा आहे. तर पहा, आपण एका वाटीमध्ये 108 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. पहा, ते चांगले घ्यायचे म्हणजे कुठे कीड वगैरे लागलेली नाही. 108 दाणे मोजून घ्यायचे आणि ते आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर म्हणजे जिथे आपण पूजा मांडली गणपती बाप्पांच्या त्यांच्यासमोर आपल्याला एक बसकर बसण्यासाठी घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला बसायचं आहे आणि 2 वाट्या घ्यायच्या आहे. पहा, आणि 2 वाट्या घ्यायच्या. एका वाटीमध्ये 108 हिरवे मुगाचे दाणे असतील आणि एक वाटी ही रिकामी असेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ओ श्री गणेशाय नमः आपण गणपती बाप्पांना म्हणतो तसंच आपल्याला ओम गण गणपतये नमः हा मंत्र बोलायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपल्याला तो मुगाचा दाणा वाटीमध्ये ठेवून द्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा आपल्याला मुगाचा दाणा वाटीमध्ये ठेवून द्यायचा. परत तिसरा मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपतये नमः म्हणायचा आणि तो वाटीमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे तुम्हाला जो मंत्र गणपती बाप्पांचा ओम गण गणपते म्हणा किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, तुम्हाला जो मंत्र शक्य होईल ना तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे गणपतीचा आणि आपल्याला ते तिथे ठेवून द्यायचं आहे दुसऱ्या वाटीमध्ये. असे 108 मुगाचे दाणे 108 वेळा आपल्याला मंत्र म्हणून मग ते ठेवायचे आहेत पहा दुसऱ्या वाटीमध्ये गणपती बाप्पांच्या समोरच बसून. आणि आपल्याला ते सगळे 108 आपल्याला जेवढा होतील मुगाचे दाणे जेव्हा मंत्र म्हणून होईल 108 वेळा आणि मुगाचे दाणे जेव्हा 108 दुसऱ्या वाटीमध्ये होतील तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्याला एकदा गणपती स्तोत्र आणि आपल्याला एकदा गणपती अथर्वशीर्ष म्हणजे गणपती अथर्वशीर्ष वाचून घ्यायचं, त्यानंतर गणपती स्तोत्र एकदा वाचायचं आणि मग आपल्याला हे मुगाचे जे दाणे आहेत ते आपल्याला घेऊन आपल्या आसपास जिथं म्हणजे आपल्या जवळ जिथं कुठं गणपती बाप्पांचं मंदिर आहे, आता असतंच असतं गावात पण एक असतं किंवा शहरामध्ये आसपास जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथं आपल्याला ते घेऊन जायचे. आता तुम्हाला उपाय कसा करायचा ते तर समजलंच आहे. आपल्याला घरात पूजा वगैरे झाल्याच्यानंतर फक्त आपण 108 मुगाच्या दाण्यांचा गणपती बाप्पांचा वार तर बुधवार असतो पहा आणि संकष्टी चतुर्थी तर ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि बुधवारसुद्धा संकष्टी बाप्पा आपल्या गणपती बाप्पांनाच समर्पित आहे. कारण बुधवारच्या दिवशी जर आपण ही सेवा केली, बुध ग्रह जर आपला स्ट्रॉंग झाला तर आपल्या मुलांच्या आयुष्यात पहा म्हणजे कसलं संकट, विघ्न, दोष राहणार नाहीत पहा. म्हणजे त्याचं महत्त्व असं आहे की बुध ग्रह जो आहे तर तो मुलांसाठी खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं असतं पहा. म्हणजे त्यांच्या अभ्यासात, नोकरीत खूप यश मिळते. आणि बुध ग्रहाचं देवतच आपलं गणपती बाप्पा आहेत. त्यामुळं आपल्याला बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा ही नेहमी करायचीच असते पहा. बुधवारच्या दिवशी आपण मंदिरात जाणे गणपतीच्या, किंवा आपण गणपती बाप्पांच्या म्हणजे आपण घरात का होईना आपण अभिषेक करणं, किंवा आपण त्यांचे पाया पडणं, किंवा गणपती बाप्पांच्या आवडीचं आपल्याला दुर्वा किंवा आपल्याला जास्वंदीचं फुल हे अर्पण गोष्टी आपल्याला अर्पण करायच्याच असतात पहा. पण आता जिथं गणपती बाप्पांचं आसपास मंदिर असेल तिथं आपल्याला हे जायचं आहे घेऊन. मी आता सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला 108 मुगाचे दाणे फक्त 108 वेळा मंत्र म्हणून आपल्याला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. हे एका मुलासाठी झालं. आणि मग नंतर आपल्याला दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी आपल्याला तेच करायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे आपल्याला ती वाटी घेऊन वाचायचं आहे. आणि आपल्याला मग मंदिरात जायचं. तर मंदिरात जायच्या अगोदर ती जी वाटीतले मुगाचे दाणे आहेत ना, तर ते आपल्याला आपल्या मुलासाठी केले किंवा मुलीसाठी केले ते आपल्याला इच्छा पण गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. आणि आपल्याला त्या मुलाच्या म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत असं 7 वेळा आपल्याला उतरून घ्यायचं आहे पहा. डोक्यापासून पायापर्यंत, डोक्यापासून पायापर्यंत असं 7 वेळा आपल्याला उतरून घ्यायचं आहे. आणि मग मंदिरात घेऊन आपल्या आसपासच्या जिथे कुठे मंदिरात गेलोत ना तिथं गेल्यावर पण ते आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणापाशी अर्पण करायचे आहेत. मग ते डाव्या उजव्या ते नाही, पण आपल्याला फक्त चरणापाशी अर्पण करायचे आहेत. आता मंदिरात खूप गर्दी असेल, कारण संकष्टी चतुर्थी आहे तर खूप त्या दिवशी गर्दी असेल, तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिराच्या समोर बाहेर जरी ठेवलं ना, म्हणजे आता ह्याची चौकट आहे, म्हणजे दरवाजाच्या समोर पहा तिथं प्रसाद वगैरे ठेवला जातो, तर तिथं जरी ठेवलं तरी चालेल. पण शक्य करून पहा आपल्याला आता एवढी आपण एवढी सेवा घरात इतका वेळ केलेली आहे, तर मग आपल्याला जमलं तर आपण गणपती बाप्पांच्या चरणापाशीच अर्पण करायचं आहे पहा. तर असा साधा सोपा उपाय आहे. दुसऱ्या मुलांसाठी करायचं असलं तर दुसरे सेपरेट आपल्याला मुगाचे दाणे घ्यायचे आहे आणि सेम असंच करायचं आहे. आपल्याला 108 वेळा मंत्र म्हणायचा, आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं, गणपती स्तोत्र म्हणायचं आणि नंतर ते वाटीतले मुगाचे म्हणजे ते पहा तसंच आपल्याला मुलासाठी मुलीसाठी ज्याच्यासाठी केले त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरायचं आहे. आता मुलगा जर तुमच्यापाशी नसेल, मुलगी जर तुमच्यापाशी नसेल, म्हणजे तुमच्या जवळ नाहीत आणि नोकरीसाठी खूप लांब आहेत, तर आपण त्यांच्या फोटोवरून पण तसं 7 वेळा उतरू शकतो. म्हणजे त्यांच्या नोकरीत पण खूप यश मिळतं पहा, त्यांचे प्रमोशन वगैरे होण्यासाठी पण हे खूप लाभदायक आहे. तर अशा प्रकारे साधा आणि किती सोपा उपाय आहे तर आपल्याला करायचा आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.